आपल्या आजच्या उपासना रामनाम नौका देवी नवरात्र कात्यायनी देवीचा आज आपली उपासना आहे. आणि त्याचबरोबर आपली आज सरस्वती वंदना प वसंत पंचमीपर्यंत, पंचमी एकोणीस जानेवारी ते पंचमी आता आज आपली दोन फेब्रुवारीपर्यंत वसंत पंचमीपर्यंत पंधरा दिवस आपण सोळा दिवस ही उपासना करत होतो, त्याची आज समाप्ती. सरस्वती माते सर्वांवर कृपा असू देत. आजची आपली सरस्वती वंदनातल्या सर्व उपासना होणार आहेत. श्रीराम श्रीराम नाम नौका उपासना होणार आहे. देवी नवरात्र उपासना, ज्या नव उपासनांना आपण खंड पाडू शकत नाही त्या उपासना होणार आहेत आणि त्या सर्वांसाठी होणार आहेत. म्हणजे अमृतवेळ सहाशे रुपये भरा, अंगद चौपाई सर्व सदस्यांसाठी आपल्या सर्व आजच्या उपासना होणार आहेत. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.